नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम नवउद्योजक निर्मितीची पाऊलवाट, जिल्हाधिकारी अजित कुंभार. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम यशस्वी राबवणाऱ्या बँकर्सचा सन्मान. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात अकोला जिल्ह्याने राज्यात दुसरा क्रमांक पटकावला ही निश्चितच गौरवाची बाब असून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देत जिल्ह्यात नवउद्योजक निर्माण व्हावेत, तेव्हाच दोन हजार सत्तेचाळीसच्या यशस्वी भारताचे स्वप्न पूर्ण होईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले. ते जिल्हा उद्योग केंद्रातर्फे आयोजित मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बँक अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभात बोलत होते. यावेळी जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक नयन सिन्हा, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष बनसोड, विभागीय सहसंचालक उद्योग गजेंद्र भारती, अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष doctor Santosh Korpe, Bank of Maharashtra zonal manager Bhagwan Surshe, State बँकेचे regional manager Ashish Kumar Singh, central bank व्यवस्थापक राजेश मिश्रा, एम सी डी प्रकल्प अधिकारी प्रसन्न रत्नपारखी आदी उपस्थित होते. यावेळी श्री कुंभार यांच्या हस्ते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्तम कामगिरी करणाऱ्या संबंधित यंत्रणा, बँक अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन केले. अकोला जिल्ह्यात शेती व्यवसाय मोठा असून व्यवसायपूरक उद्योगासाठी कर्ज पुरवठा करण्याच्या उद्देशाने रोजगार निर्मिती कार्यक्रम महत्त्वाची भूमिका बजावेल, असा आशावाद यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी व्यक्त केला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.